हॅलो, तर आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण आज आहे माझ्या माऊचा बर्थडे. तर माऊ सकाळीच उठलेली होती. त्यानंतर आम्ही थोडी Masti केली. त्यानंतर तिला फ्रेश केलं आणि ती बघा.
आशीर्वाद द्या. माझ्या Birthday आज मला खूप तुमच्या आशीर्वाद खूप सारं राहू द्या.
माऊच्या महाराजांसोबतच्या गप्पा. तर चला बघूया काय बोलते ती महाराजांना.
खूप सार होऊ द्या तुम्हाला.
आज Birthday आहे. Happy birthday.
Thank you.
आज तुला कुठे जायचं?
आज फिरायला.
कुठे बेटा?
सात मित्राला.
अरे बापरे, कोण घेऊन जाणार आहे तुला?
मम्मी.
अजून?
पप्पा.
Very good. आपण आता कुठे चाललोय?
आई, माझा Birthday ना, म्हणून आपण केंद्रात चाललोय.
केंद्रात चाललोय का स्वामींच्या? अरे वा, तुझा Birthday आहे का? Happy birthday.
Thank you.
अरे, Love you बेटा.
लल्लू मम्मा.
अगं बाई, लय गोंडस आहे का माझं बाळ ते. चला, जायचं केंद्रात, चला. त्यानंतर आम्ही निघालो स्वामींच्या केंद्रात. केंद्रात गेल्यानंतर माऊनी महाराजांना छान असा नमस्कार केला. कसे हात जोडून नमस्कार करते बघा माऊ. त्यानंतर आम्हाला छान असा प्रसाद दिला आणि गेलो आम्ही घरी. घरी गेल्यावर नाश्ता वगैरे केला. आता आम्ही जाणार आहोत फिरायला. हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे माझ्या माऊचा बर्थडे. तर आज आम्ही तिला घेऊन चाललो आहे बाहेर फिरायला. तर बघूया कुठे चाललोय. तर आम्ही निघालेलो आहोत. तर बघूया चला कुठे चाललोय. तर आम्ही आलेलो आहोत नवशा गणपतीला बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला बघूया. इथे आल्यानंतर मनाला खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. तिथल्या गुरुजींनी माऊला बाप्पाची आरती दिली, आम्हाला पण दिली. त्यानंतर आम्ही तर छान प्रकारे आमचं दर्शन झालं आणि माऊ बघा तिथे खेळण्यात किती रमलेली होती. तर चला आता आम्ही निघालो आहोत. तर वरती गेल्यानंतर माऊने खूप सारा एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही निघालो.
माऊ माऊ बोल माऊ, सॉन्ग कोणतं बोलते?
काली बिंदी काली छोटी काली अली जी कुली अप.
इकडे बघ, हाय बोल ना.
त्यानंतर आम्ही आलेलो आहोत साधना मिसळला. भूक तर खूप लागलेली होती, तर चला मिसळ खाऊया. सर्वच मुलांना खाण्यापेक्षा तर खेळण्यात जास्त इंटरेस्ट असतो. कुठेही गेलं का त्यांना फक्त खेळणंच हवं असतं. तसंच माझ्या माऊ पण करत होती. तर चला बघूया पुढे.
अगं आई, माझ्या Birthday म्हणून आपण शारदा मिसळ आलो खेळायला.
अरे बापरे, तू आता काय काय खेळणार आहे आता?
मी छोटू केलं आणि गाडीत खेळलं.
तर अशा प्रकारे आमची मिसळ आलेली आहे. त्यानंतर माऊसोबत तर आम्ही खूप एन्जॉय केला.
कुठे आलोय आता आपण?
थोडं खेळून वगैरे झाल्यानंतर तर आता आम्ही आलेलो आहोत सोमेश्वरला. सोमेश्वरचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर इकडे आलेलो होतो बोट वगैरे बघायला. बोट तर उन्हामुळे बंदच होता, त्यामुळे आम्ही बोटमध्ये बसलो नाही. आणि इथे बघा, इथे परत मी लहान मुलासारखीच करत होते. तर माऊला हे बबल्स वगैरे घेऊन दिलं. आता आम्ही निघालो आहोत घरी. हे बघा आमचे थकलेले चेहरे. तर माऊसाठी घ्यायचं होतं गिफ्ट.
आता हे माहिती दार लागून जाईल का आपल्याला? हे दार दे पुढं.
खुश? आवडली का तुला सायकल? आवडली? इकडे बघ, इकडे बघ सोनू. हा येस. कोणी कोणी घेतली तुला सायकल?
तर तिथल्या काकांनी छान फिटिंग वगैरे करून आम्ही निघालो आहोत घरी. तर माऊच्या मामाने माऊसाठी आणलेला आहे केक आणि अजून काही बऱ्याच गोष्टी. तर त्याला काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून तो तोंड वगैरे झाकून चालत होता. तर बघा आम्ही माऊचं वगैरे छान औक्षण केलं. तर माऊच्या फ्रेंडनी माऊसाठी आणलेलं होतं गिफ्ट. तर असे आमचे फोटोशूट वगैरे झाले आणि माऊची आणि माऊच्या मावशीची Masti.
माऊ बघा तिचं गिफ्ट ओपन करून बघत होती. तर छान असं गिफ्ट दिलं होतं. Thank you. तर अशा प्रकारे माऊचा Birthday झालेला आहे. बाय.